नमस्कार. कोणत्याही व्यक्तींमध्ये कायदेशीर वाद उद्भवला किंवा उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली की सगळ्यात पहिला विचार येतो तो म्हणजे या बाबतीमध्ये आपण समेट करावा का थेट न्यायालयीन कार्यवाही सुरू करावी, दावा दाखल करावा. आणि हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो तुमची पुढची वाटचाल किंवा पुढचे परिणाम हे आमूलाग्र पद्धतीने बदलू शकतो. आता वकील म्हणून जेव्हा कोणताही पक्षकार माझ्याकडे येतो तेव्हा सर्वसाधारणतः पहिल्यांदा जो काही कायदेशीर वाद ज्या काही लोकांमध्ये आहे त्यांनी आपसामध्ये एकत्र बसून किंवा कोणाच्या मध्यस्थीने समझोत्याने मार्ग काढता आला तर बघा, असा सल्ला मी नेहमी देतो. बरेच वेळेला समझोत्याने तो मार्ग निघतो सुद्धा आणि न्यायालयीन किंवा दावा वगैरे करायची वेळ ही येत नाही. त्यातनं पक्षकाराचं दीर्घकालीन आणि कायमचं भलं सुद्धा होतं. कारण गंमत अशी आहे की न्यायालयीन कारवाईला अंत नाही. तुम्ही एकीकडे जिंकलात तर तो अपिलात जाणार, आपण एकीकडे हरलो तर आपण अपिलात जाणार. म्हणजे हे जर अहम किंवा इगोमुळे जर ही लढाई सुरू झाली तर ती कुठपर्यंत जाईल किंवा कुठे थांबेल हे काहीच सांगता येत नाही. म्हणून न्यायालयीन वाद निर्माण करण्याआधी किंवा दाखल करण्याआधी समझोत्याचा एक प्रयत्न करणं हे केव्हाही श्रेयस्कर असतं. पण याच्यात सुद्धा गंमत अशी आहे की तुम्ही समझोत्याचा जेव्हा प्रयत्न करता तेव्हा त्याचा गैरफायदा घेतला जातोय का, किंवा तुम्हाला दुबळं समजलं जातंय का, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समझोत्याचा प्रयत्न करण्याची मुदत तुमच्याकडे आहे का, या गोष्टींचाही विचार केला पाहिजे. आणि क्रमाने जर याचं महत्त्व ठरवायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे मुदतीचा. म्हणजे एखादा कायदेशीर वाद उद्भवलेला आहे आणि त्याच्यावर दाद मागायला आपल्याला बऱ्यापैकी मुदत शिल्लक आहे तर आपण समझोत्याचा मार्ग पत्करू शकतो, न्यायालयीन कार्यवाही थोडी पुढे ढकलू शकतो. पण समजा असं झालं असेल की तो जो संभाव्य न्यायालयीन वाद आहे तो उद्भवून बराच काळ लोटलेला आहे, मुदत थोडीशीच शिल्लक आहे किंवा मुळातच मुदत संपलेली आहे, पण काहीतरी करून तो दावा मुदतीमध्ये बसवता येणं शक्य आहे, तर अशा परिस्थितीत मी सांगतो की समझोत्याचा प्रयत्न बाजूला चालू राहू द्या, पण आधी दिवाणी दावा किंवा जे काही प्रकरण दाखल करायचंय ते लवकरात लवकर दाखल करून घ्या. कारण जर ते मुदत बाह्य झालं तर आपल्याकडे गुणवत्ता किती जरी असली तरी आपल्याला त्याच्यात यश न येण्याची दाट शक्यता निर्माण होते. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की दावा दाखल केला म्हणजे समझोत्याचे सगळेच शक्यता ज्या असतात त्या मावळतात का, तर असं होत नाही. कारण दाव्याचा मालक म्हणून वादीच्या हातामध्ये बऱ्याच गोष्टी असतात.
वादी जेव्हा दावा दाखल करतो आणि त्या दाव्यामध्ये पहिल्यांदा ते प्रकरण न्यायालयासमोर येतं तेव्हा त्याच्यावर सर्वसाधारणतः प्रतिवादींना समन्सची बजावणी करा असा आदेश केला जातो. आणि आपल्याकडची एकंदर जी व्यवस्था आहे त्यामध्ये वादीनी किंवा त्याच्या वकिलांनी पाठपुरावा केल्याशिवाय समन्सची बजावणी कदापि होणं हे शक्यच नाही. हा सगळ्यांचा किंवा माझा तर प्रत्यक्ष अनुभव आहे की जोवर तुम्ही समन्सच्या बजावणीकरता मागे लागत नाही, पिच्छा पुरवत नाही, तोवर समन्सची बजावणी होत नाही. पण हा जो व्यवस्थेतला दोष आहे तो अशा प्रकरणांमध्ये आपल्याला फायदा म्हणून वापरता येतो. म्हणजे आपल्याला एकीकडे कळतंय की दावा दाखल करायची माझी मुदत संपत चालली आहे, दुसरीकडे आपल्याला असंही वाटतंय की समझोत्याचा एक प्रयत्न करावा, तर आपण मुदतीच्या आत दावा दाखल करून टाकावा आणि त्याच्या समन्स करता फार पाठपुरावा करू नये. म्हणजे प्रतिवादीला आपण दावा दाखल केल्याचं समन्सद्वारे प्रत्यक्ष कळायला बऱ्यापैकी कालावधी लागेल आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये तुम्ही समझोत्याचा एक प्रयत्न करू शकता. तो यशस्वी झाला उत्तम, तुम्ही दावा मागे घेऊ शकता. पण तो जर यशस्वी नाहीच झाला तर प्रकरण मुदतबाह्य होण्याचा जो सगळ्यात मोठा धोका होता तो आपल्याला आपोआप टाळता आला, कारण आपण दावा अगोदरच दाखल केलेला आहे. फक्त त्या दाव्याचा पाठलाग करायची किंवा त्याचा पाठपुरावा करायची आपण थोडीशी दिरंगाई करत आहोत. आणि समन्स करता तुम्ही पाठपुरावा नाही केला आणि समन्सची बजावणी नाही झाली, रिपोर्टच आले नाही, तर त्याचा दोष कदापि वादी किंवा त्यांच्या वकिलांच्या माथ्यावर येत नाही. त्याच्याकरता आपल्याला बऱ्यापैकी तारखा वाढवून मिळत असतात. म्हणून जेव्हा दावा किंवा समझोता असा तुमच्यापुढे प्रश्न उभा असेल तेव्हा पहिला प्रश्न स्वतःला विचारा की माझ्याकडे मुदत किती शिल्लक आहे, मुदत शिल्लक आहे का? मुदत जर बऱ्यापैकी शिल्लक असेल तर तुम्ही समझोत्याचा प्रयत्न करू शकता, दावा वगैरे दाखल करायची घाई करायची गरज नाही. पण जर तुमची मुदत संपतच आली असेल किंवा संपणारच असेल तर आधी दावा दाखल करा, पण त्याचा पाठलाग किंवा त्याचा पाठपुरावा करू नका आणि पर्यायी मार्गाने समझोत्याचा प्रयत्न करत राहा. या दोन मार्गाने दावा करायचा का समझोता करायचा याचं श्रेयस्कर उत्तर आपण आपल्याकरता शोधू शकतो. पण माझं वैयक्तिक मत म्हणाल तर समझोता झालेला कधीही उत्तम. पण परत मगाशी आपण जे म्हटलं की आपण एकतर्फी समझोत्याचा प्रयत्न किती काळ करत राहायचे, याला सुद्धा एक मर्यादा आहे. म्हणजे जसं आपण मगाशी म्हटलं की मुदतीचा मुद्दा तर आहेच, पण एखादी व्यक्ती आपण समझोत्याला जातोय आणि आपल्याला दादच देत नसेल तर आपण किती वेळ त्याच्या मागे फिरत राहायचं याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. त्याची सुद्धा डेडलाईन आपण ठरवली पाहिजे. म्हणजे मी सर्वसाधारणतः असं सांगतो की जेव्हा माझ्याकडे भरपूर मुदत असते तेव्हा मी सर्वसाधारणतः सांगतो की आपल्याकडे मुदत भरपूर आहे, काळजी करायचं काही कारण नाही.
तर तुम्ही तुमचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याशी बोलणी करायचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त 6 महिने हा प्रयत्न चालू ठेवा. म्हणजे आजपासनं 6 महिन्याच्या कालावधीत जर तो समझोता झाला नाही तर पुढच्या कालावधीत सुद्धा तो होईल याची शक्यता फार कमी असते. कारण ज्याला समझोता करायचा आहे तो 3-4 महिन्यात, 4-6 महिन्यात हा करून टाकतो. पण ज्याला करायचाच नाहीये, ज्याला नुसताच वेळकाढूपणा करायचा आहे, तो या ना त्या कारणाने तो समझोता करत नाही, पुढच्या पुढच्या तारखा देत राहतो. आणि बहुत करून अशा वेळेला प्रतिवादी म्हणजे संभाव्य प्रतिवादींचा डाव हाच असतो की आपण याला समझोत्याच्या नावाखाली फिरवत राहूया, त्याची मुदत एकदा संपली की ते प्रकरण मुदतबाह्यच होईल आणि ते मग प्रकरण मुदतबाह्य जरी दाखल झालं तरी त्यामध्ये आपल्याला यशाची शक्यता बऱ्यापैकी आहे, दावा फेटाळून लावायचा एक मौका आपल्याला मिळेल. म्हणून प्रतिवादींचा, संभाव्य प्रतिवादींचा हा जो सापळा असतो यामध्ये तुम्ही कधीही फसू नका. समझोत्याचे प्रयत्न जरूर करा, प्रामाणिक प्रयत्न जरूर करा, पण हे करत असताना आपल्या मुदतीवर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा. आणि जर मुदत संपत आली असेल तर माझा सर्वसाधारण सल्ला असतो की मुदत समजा संपणार आहे तर त्याच्या 60 ते 90 दिवस आधी आपण न्यायालयीन कारवाईच्या तयारीला लागलं पाहिजे. कारण सगळे कागदपत्र गोळा करणं, वकिलांनी दावा बनवणं, तो तुम्हाला वाचायला देणं, मग त्यात सुधारणा करणं, मग तो दाखल होणं, या सगळ्याकरता महिनाभराचा वेळ लागेल असं आपण गृहीत धरलं पाहिजे. म्हणजे महिनाभराचा वेळ जिथे लागत आहे तिथे आपण 2 किंवा 3 महिन्यांची तरतूद जर केली तर ऐनवेळी आपली पळापळ किंवा धावपळ होणार नाही आणि ऐनवेळी धावपळ आणि पळापळीमुळे ज्या चुका होतात त्यासुद्धा आपल्याकडनं होणार नाही. म्हणून समझोत्याचा प्रयत्न जरूर करा, पण एकतर्फी समझोत्याकरता एका मर्यादेपेक्षा जास्त वेळ घालवू नका. आणि मुदत जर संपत आली असेल तर समझोता एका बाजूला चालू ठेवून, ती बोलणी एका बाजूला चालू ठेवून दावाही दाखल करा, फक्त त्याचा पाठपुरावा करू नका. अशा प्रकारे आपण या जे क्लिष्ट प्रश्न असतात त्यांना अशी समर्पक किंवा सोपी आणि वास्तवात चालू शकतील अशी उत्तरं शोधू शकतो. याबाबत आपल्याला अजून काही शंका असेल तर आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. मला संपर्क करायचा असेल तर माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, तिथे आपण अवश्य संपर्क करू शकता. धन्यवाद.